तुमचा पहिला प्रश्न आहे, महात्मा गांधी कोणत्या जातीचे होते? तुमचे ऑप्शन आहे ए धोबी, बी वैश्य, सी यादव, डी ब्राह्मण. तुमचे योग्य उत्तर आहे बी वैश्य. पुढचा प्रश्न आहे, कोणता देश सर्वात अगोदर चंद्रावर गेला होता? तुमचे ऑप्शन आहे ए रशिया, बी जपान, सी इंग्लंड, डी अमेरिका. तुमचे योग्य उत्तर आहे ए रशिया. पुढचा प्रश्न आहे, काकडीसोबत टोमॅटो खाल्ल्याने कोणता आजार होतो? तुमचे ऑप्शन आहे ए दमा, बी कॅन्सर, सी पोटदुखी, डी डायबेटीज. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी पोटदुखी. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जुनी नदी कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहे ए यमुना नदी, बी गंगा नदी, सी सिंधू नदी, डी ताप्ती नदी. तुमचे योग्य उत्तर आहे सी सिंधू नदी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाचे नाक त्याच्या जिभेच्या असते? तुमचे ऑप्शन आहे ए पाल, बी कासव, सी बेडूक, डी मगरमच्छ. तुमचे योग्य उत्तर आहे ए पाल. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने यकृत नेहमी निरोगी राहते? तुमचे ऑप्शन आहे ए सफरचंद, बी केळी, सी पपई, डी खरबूज. तुमचे योग्य उत्तर आहे ए सफरचंद. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील नोटांवर गणपतीचे चित्र आहे? तुमचे ऑप्शन आहे ए नेपाळ, बी भूटान, सी बांगलादेश, डी इंडोनेशिया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमचे योग्य उत्तर आहे डी इंडोनेशिया. पुढचा प्रश्न आहे, सूर्य कशापासून बनलेला आहे? तुमचे ऑप्शन आहे ए गॅस, बी धूळ, सी दगड, डी अग्नी. तुमचे योग्य उत्तर आहे ए गॅस. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या लोकांनी चुकूनही खाऊ नये शेवगाच्या शेंगा? तुमचे ऑप्शन आहे ए पित्त, बी कॅन्सर, सी मूतखडा, डी मूळव्याध. तुमचे योग्य उत्तर आहे ए पित्त. पुढचा प्रश्न आहे, कुतुब मिनारची उंची किती आहे? तुमचे ऑप्शन आहे ए 50 मी, बी 75 मी, सी 60 मी, डी 89 मी. तुमचे योग्य उत्तर आहे बी 75 मी. पुढचा प्रश्न आहे, असे कोणते फळ आहे त्यामध्ये 25% हवा असते? तुमचे ऑप्शन आहे ए अननस, बी पपई, सी केळी, डी सफरचंद. तुमचे योग्य उत्तर आहे डी सफरचंद. पुढचा प्रश्न आहे, वांग्याचे देठ खाल्ल्याने कोणता आजार लवकर बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए मूळव्याध, बी मुतखडा, सी सांधेदुखी, डी हार्ट अटॅक. तुमचे योग्य उत्तर आहे डी हार्ट अटॅक. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, चंद्रशेखर आझाद यांचा जन्म भारतातील कोणत्या राज्यात झाला? तुमचे ऑप्शन आहे ए गुजरात, बी महाराष्ट्र, सी मध्य प्रदेश, डी छत्तीसगड.
तुमचे योग्य उत्तर आहे सी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दूध पिल्यावर अशक्तपणा कमी होतो? तुमचे ऑप्शन आहे ए म्हशीचे, बी शेळीचे, सी गाईचे, डी उंटाचे. तुमचे योग्य उत्तर आहे बी शेळीचे. पुढचा प्रश्न आहे, लिंबू पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए मलेरिया, बी कावीळ, सी कब्ज, डी कॅन्सर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे ए मलेरिया. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात थंड देश कोणत्या देशास म्हणतात? तुमचे ऑप्शन आहे ए रशिया, बी श्रीलंका, सी मुंबई, डी दुबई. तुमचे योग्य उत्तर आहे ए रशिया. पुढचा प्रश्न आहे, चॉकलेटमध्ये कोणत्या प्राण्याची चरबी मिसळली जाते? तुमचे ऑप्शन आहे ए गाय, बी डुक्कर, सी उंट, डी बकरी. तुमचे योग्य उत्तर आहे बी डुक्कर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, गोबीची भाजी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए गॅस, बी कॅन्सर, सी मधुमेह, डी ब्लड प्रेशर. तुमचे योग्य उत्तर आहे सी मधुमेह. पुढचा प्रश्न आहे, कैरीमध्ये कोणते व्हिटॅमिन असते? तुमचे ऑप्शन आहे ए vitamin E, B vitamin D, C vitamin C, D vitamin K.
तुमचे योग्य उत्तर आहे सी व्हिटॅमिन सी. पुढचा प्रश्न आहे, शुगर असलेल्या व्यक्तीने चुकूनही खाऊ नये ये दोन भाजी. तुमचे ऑप्शन आहे ए कांदा, बी बटाटा, सी वटाणा, डी भेंडी. तुमचे योग्य उत्तर आहे बी बटाटा, सी वटाणा. हा प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. तुमचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तुमचे ऑप्शन आहे ए तोरणा, बी शिवनेरी, सी प्रतापगड, डी रायगड. याचे उत्तर तुम्ही कमेंट करा.